देती घेती परज गेली, घर खाली करोनिया, धावनियाच्या न पडे हाती, खादली राती काळोखी. अवघियाचे अवघे नेले, काही ठेविले नाही मागे. सोंगे संपादुनी दाविला भाव, गेला आधी माव वरी होती. घराकडे पाहू नये सिंची झाले, अमानता केले दिवानता. आता तुका कोणी न लागीच हाती, झाली ती निश्चिती बोलू नये. अर्थात संत शिरोमणी जगद्गुरु तुकाराम महाराज जीवनातील स्थिरता, क्षणभंगुरता आणि मोहमाया सोडून खऱ्या साधनेचा मार्ग स्वीकारण्याचा संदेश करताना अभंगात म्हणतात की देणे आणि घेणे हे क्षणभंगुर आहे. माया ममता संपते आणि घर रिकामे होते. भौतिक वस्तू आणि संपत्तीचा आधार घेतल्याने आत्मिक समाधान मिळत नाही. जीवनभर आपण धन मिळवण्यासाठी धडपडत असतो, पण ते आपल्याला खऱ्या अर्थाने हातात लागत नाही. अशा अंधारमय स्थितीत आपण जगतो. धनाची लालसा आपल्याला आत्मज्ञानापासून दूर नेते. संपत्ती आणि मोह सगळ्यांचे सर्व काही घेऊन जातात, मागे काही शिल्लक राहत नाही. हे शब्द संसारिक मोहाच्या विनाशकारी परिणामाचा इशारा आहेत. सोंग करून खोट्या भावनांचा आधार घेता येतो, परंतु शेवटी माया संपून जाते. आभास आणि खोट्या अपेक्षांनी जीवन निरर्थक होते. जी गोष्ट आपण खूप जपून ठेवली ती शेवटी परकी होते. आता त्या घराकडे बघावेसे सुद्धा वाटत नाही. भौतिक गोष्टीवरती अवलंबून राहणे निरर्थक आहे. तुकाराम महाराज म्हणतात, आता मी कोणाच्या आधारावरती राहणार? जे घडले आहे त्यावर आता काहीही बोलण्यात अर्थ नाही. जे अटळ आहे ते स्वीकारण्याचा मार्ग शिकायला हवा. अभंगाची शिकवण. या अभंगातून संत तुकाराम महाराजांनी मोह माया सोडून खऱ्या साधनेचा आणि आत्मज्ञानाचा मार्ग स्वीकारण्याचा सल्ला दिला आहे. भौतिक संपत्ती तात्पुरती असते, त्यामुळे तिला पकडून ठेवण्याचा मोह टाळा आणि आत्मिक समाधानासाठी प्रयत्न करा. रामकृष्ण हरी.